अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील.
नमस्कार मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. IPS विश्वास नांगरे पाटील लिखित मन में हैं विश्वास या पुस्तकातील पुढील भाग शाळा भाग तिसरा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गावात लगबग असायची. ती नवीन दुकानाच्या उद्घाटनाची, व्यापाऱ्यांच्या वह्याचं पूजन असायचं. आम्ही सर्व मित्रांनी एकमेकांच्या घरी जाण्याचा हा दिवस असायचा. आई वडिलांचे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यायचो, गुरुजनांना भेटायचो. गावातल्या फटाक्याच्या दुकानासमोर जाऊन तासन तास त्या फटाक्याचे निरीक्षण करायचो. सुरुवातीस आम्हाला काळ्या रंगाची साधी 1.5 रुपयाची बंदूक मिळायची. थोडा मोठा झाल्यावर स्टीलची बंदूक मिळाली. किती केपा उडवल्या तरीही ती खराब व्हायची नाही. सुट्ट्या केपांऐवजी रीळ मिळाला तर रॅपिड फायरची मजाच निराळी असायची. एखाद्या माळेतील टिकली उडाली नाही तर ती सुट्टी करून भिंतीवर नखानं उडवायचो. त्यात अनेकदा बोटाला जखमाही व्हायच्या, पण परवा कुणाला? हात फटाक्यातल्या दारूमुळे वार्निशनं रंग दिल्यासारखं व्हायचे. गावी नांगरेवाड्याजवळ मोठी मुस्लिम वस्ती आहे. लहानपणी मुजब्या, रफिक्या, हनफ्या हे सगळे माझे बालमित्र माझ्याबरोबर फटाके उडवायला असायचे. त्यांच्या अम्मीनं आमच्या आई एवढा फराळ नाही, पण निदान करंजा व लाडू केलेलेच असायचे. आता मात्र गावी गेलो तर हनप्या मुजब्याची मुलं फटाके वाजवताना मला दिसत नाही. चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. दीपावलीत अली व रमजानमध्ये राम आहे, तर करंजी व शिरकुंब्यात फरक कशासाठी, हा कधी कधी प्रश्न पडतो. भाऊबीज हा बहीण भावाच्या नात्याची अतूट गाठ बांधणारा सण. मात्र लहानपणी कधीही बहीण भावाचं पटायचं नाही. त्यामुळे ताईला ओवाळणीत काय द्यायचं यावर कंजूसपणा करायचो. खरं तर आई ताईला मनाप्रमाणे खेळू द्यायची नाही. तिला आमच्या एवढे फटाके मिळायचे नाहीत. शेलके, गोडधोड पदार्थ आम्हा दोन भावांनाच मिळायचे. ती मोठी असूनही तिला उरलं सुरलेलंच मिळायचं. लहानपणी तो आम्हाला आमचा हक्क वाटायचा. आम्ही तिला खूप चिडवायचो. तिला राग यायचा. ती अनेकदा फनकरायची, बोचकरायची. आता मात्र दिवाळीला तिची भेट होत नाही, कारण तिचेही पती पोलीस खात्यातच आहेत. त्यामुळे दोघांनाही सुट्टी नाही. लहानपणीच्या कडूगोड आठवणी फोनवर बोलताना मनामध्ये दाटतात व डोळ्यातून अश्रुवाटे ओघळून कधी जातात हे कळतच नाही. माझीही मुलं आता हळूहळू मोठी होत आहेत. त्यांना मात्र दिवाळीचं फार आकर्षण नाही. फटाके दिले तर ते daddy no more air and sound pollution please अशा पर्यावरण संवर्धनाच्या गोष्टी सांगतात. माझ्या मुलीत मी ताईला पाहतो, त्यावेळी मात्र तिला मुलाबरोबरीनं सगळं मिळेल याची अपराधीपणातून दक्षता घेत असतो.
दिवाळी संपली की सुट्ट्या संपायची चाहूल लागायची. तुळशी पूजनासाठी वडिलांनी थोडे फटाके जपून ठेवलेले असायचे. तुळशीचं लग्न लागलं की ते फटाके उडवायला मिळत. 21 दिवसांची सुट्टी दिवसा दिवसांनी मोजायचो. या थंडीच्या दिवसातील सकाळची शेकोटी दुपारपर्यंत चालायची. फुटलेले अंग, फुटलेले ओठ, फाटक्या गोधडीत अंग मुटकाळून आळसवाण्यातला आनंद न्याराच असायचा. शेतावर गेलो की खळे सुरू झालेले असायचे. ती भात काढण्याची लगबग, गव्हाच्या कणसाची तगमग पाहण्यात दिवस कसा जायचा ते कळायचं नाही. माझी मुलं हे कदाचित पुस्तकातच वाचतील किंवा काही दिवसांनी हे सर्व इंटरनेटवरच पाहायला मिळेल. दिवाळी आणि दिवाळीची सुट्टी हा बालपणीचा सर्वात गोड काळ आठवला की ती चकली, करंजीची चव जिभेवर घेऊन येतो. तो दातानं न फुटणारा रव्याचा लाडू, ती सारण शोधावी लागणार करंजी आजही आठवते. पण आजच्या कुठल्याही प्रसिद्ध हलवायाच्या मिठाईत ती अवीट गोडी अजूनपर्यंत शोधून सापडलेली नाही. मला आठवतं, मी सुट्ट्यांमध्ये पहाटे पहाटे मळणीसाठी खळ्यावर गेलो होतो. 2 खिलारे बैलही खळ्याला जुंपले होते. मी पेंगत पेंगत पिंजराला उपसा देत होतो. बैलाचा फेरा परत आला हे माझ्या ध्यानाच आलं नाही. ऐन जवानीतल्या म्हारक्या खिल्लारी बैलानं मला शिंगावर उचललं. सुदैवानं त्याच्या 2 शिंगामध्ये माझं सडपातळ शरीर अडकलं. मी अलगद हवेत गेलो आणि शेजारच्या गवताच्या पेंड्यावर फेकला गेलो. माझ्या सुदैवानं पोटावरच्या किरकोळ खरचटण्यावर हे संकट निभावलं होतं, नाहीतर माझ्या बरगड्या किंवा आतडी शिंगावर लोंबकळत बाहेर आल्या असत्या, असं अजूनही घरचे सांगतात. अशी अनेक छोटी मोठी संकटे यायची, अपघात घडायचे. यातूनच कोशातून बाहेर पडणाऱ्या फुलपाखरासारखे पंख घट्ट व्हायचे, शरीर कणखर बनायचं. घुराळ्यात जाऊन सोडागुळ बनवणं, त्याचा स्वाद घेणं, उसाचा रस पिणं हे आवडते छंद असायचे. 3 तास उकळलेला हा कच्चा पातळ गूळ आणि खाण्याचा सोडा मिसळला की रुचकर असा सोडा गूळ बनायचा. चौथीत होतो. सुट्टीच्या दिवशी मी सोडगुळासाठी काकवीचा उकळता गूळ गुळव्याला विनंती करून भांड्यात घेतला. उसाच्या चिपाडानं भांडा हातात पकडून छपरामध्ये घुसताना वेंधळेपणानं ढेपांची ठेच लागली व तो उकळता गूळ पायावर पडला. फुगे फुगावे तसे गुडघ्याजवळची कातडी 3 ठिकाणी फुगून वर आली. मी धाय मोकलून रडायला लागलो. हे पाहून माझी मोठी बहीण घाबरली. तिनं तिथलं मेंढीच्या केसापासून बनवलेलं केसाळ घोंगडं उचललं व ते तिन्ही फुगे फोडून पुसले. या चुकीच्या प्रथमोपचारानं भाजलेला मांसल भागही सुट्टा झाला व पायाच्या नडगीची आणि गुडघ्याची हाडं दिसू लागली. घाबरलेल्या कामगारांनी मला उचलून काहिलीच्या मागे नेऊन त्याच्यावर चुना लावला. 10 वर्षाच्या माझ्या कोवळ्या शरीराला या सगळ्या अघोरी उपायांनी पराकोटीच्या वेदना झाल्या. उकळत्या काहिलीतील गूळ हौद्यात उतरत असतानाच हा गोंधळ सुरू झाला. त्यामुळे तप्त झालेल्या काहिलीला धरणारे हातही बिथरले व कामगारांचा तोल गेलेल्या अख्खी काहील माझ्या अंगावर आली. दत्ता दादानं मोठ्या जोरानं माझ्या अंगावर पडणाऱ्या काहिलीला ढकललं व मी पुन्हा वाचलो.
मात्र त्याचे दोन्ही हात त्यात कमालीचे भाजले. अशी संकटं जीवावर उदार होणारी माणसं, धडपडणारं ठेचाळणारं बालपण खूप शिकून जायचं. त्यामुळे 26/11च्या भयान रात्री पेटलेल्या ताजमधून रस्ता शोधताना तोल गेला नाही. CCTV रूममध्ये मृत्यूशी झुंजत झुंजत असताना हे सगळे प्रसंग फ्लॅशबॅक सारखे डोळ्यासमोर जायचे व लढायची प्रेरणा द्यायचे. पाचवीत प्रवेश घेतला. अभ्यास ग्वाड वाटायला लागला होता. शाळेत मन रमायला लागलं. वर्गात दादागिरी करणं मला हक्काचं वाटायचं. नव्या वर्गात नवीन मास्तरीन वर्ग शिक्षक म्हणून येणार म्हणून कुतूहल होतं. सरपंचाचा मुलगा असल्यानं मी नेहमी मास्तर येईपर्यंत त्यांच्या खुर्चीत बसायचो आणि गरीब वर्गमित्रांना छड्या द्यायचो. आत्ताच्या भाषेत रॅगिंग करायचो. शिक्षकांनी विनंती केली की खुर्चीतून समोरच्या रांगेत जाऊन बसायचो. खरं तर मला हुशारीचा, वडील सरपंच असल्याचा थोडा माज चढलेला होता. एके दिवशी असा शिक्षकांच्या खुर्चीवर बसलो होतो. तेवढ्यात नव्या वर्ग शिक्षिका कदमबाई आल्या. माझं लक्ष नव्हतं. सगळेजण उभे राहिले, मी मात्र गुरमीतच बसून राहिलो. तशाच त्या माझ्याजवळ आल्या व माझ्या दोन कानशिलात भडकावून दिल्या. तू पहिलवानाचा मुलगा ना? हो. गावचा दादा, शिक्षकांचा अपमान करतोस, चांगला आहे का असं वागणं? तर असाच वागत राहिलास तर मोठा गुंड होशील आणि स्वतःचं, आमचं व आई वडिलाचं नाव उज्ज्वल करशील. भावकीच्या गुंड मुलांच्या मदतीनं गरीब मुलांना असा त्रास देतोस, भ्याड आहेस, असाच किड्या मुंगीसारखा दुसऱ्यावर अवलंबून जगशील. अरे तुला तुझी ओळख तरी काय आहे? हुशार पण बिघडलेला गावगुंड मुलगा. विद्या विनयनं शोभते, नम्रता अंगी असेल नसेल तर तुझ्या हुशारीला कवडीची किंमत नाही. चालता हो माझ्या वर्गातून. अशाच काही बाही द्वेषानं आडवं तिडवं बोलल्या. मला ते शब्द फार कळले नाहीत. कानाखाली मात्र चांगला जाळ झाला होता. अपमानानं तडफडत मी दप्तर घेऊन वर्गाबाहेर पडलो. रडत रडत घरी गेलो. तात्यानं म्हणालो, मी शाळेत जाणार नाही. तुमच्यासारखा मोठा पैलवान होईन, स्वतःची ओळख बनवीन. माझ्या वडिलांनी कधीही ताकदीचा दुरुपयोग केला नव्हता. जो काही थोडा काळ सत्तेत होते ते इतरांना मदत करण्यासाठीच. त्यांच्याबद्दल, माझ्या मूर्खपणाबद्दल बाईने बोललेलं मला झोंबलं होतं. मी त्या शाळेत जाणार नाही असं ठामपणे वडिलांना सांगितलं. मी तसा हट्टी होतो. छोट्या छोट्या कारणावरून रुसायचो, फुगायचो. खूप राग आला तर लपून बसायचो. या सगळ्या सवयींमुळे मी शाळा सोडतो की काय अशी वडिलांना भीती वाटली. त्यांनी शाळेत येऊन मुख्याध्यापक सुतार गुरुजींची भेट घेतली व माझी तुकडी बदलण्यात आली. माझे नवे वर्ग शिक्षक लाकोळे गुरुजी होते. गुरुजीचं शिक्षण जेमतेम 10वीपर्यंत झालं होतं. गुरुजी कमालीचे प्रेमळ आणि हळवे होते. शिस्तीपेक्षा त्यांच्या ओढीनंच आम्ही त्यांच्या वर्गात नेहमीच हजर असायचो. लेंगा सदरा, स्वच्छ दाढी, सदा हसतमुख, नम्र विनोदी गुरुजी सर्व मुलांना लेकरं मानून प्रेम देत. गणितासारख्या क्लिष्ट विषय गोष्टी रूपानं समजावून सांगण्यात त्यांचा हातखंडा होता.
त्यांचा मोठा मुलगा दिलीपही आमच्याच शाळेत होता आणि धाकटा विजय तर आमच्याच वर्गात होता. ते दोघंही अत्यंत हुशार, खरं तर एक पाटी. गणितात तर दोघांचे विशेष प्रावीण्य. विजय उत्कृष्ट भाषण द्यायचा. त्यावेळी गुरुजींच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू उभे राहायचे. मीही गुरुजींच्या प्रोत्साहनामुळे हळूहळू अभ्यासात चमकू लागलो. बुद्धीनं जरा डावा असलो तरी माझ्या महत्वाकांक्षा व कणखर स्वभावाचा त्यांना कुतूहल वाटायचं. गुरुजी मला जवळ घेऊन विश्वासानं समजून सांगायचे, विश्वास, तुझ्याकडे नेतृत्व करण्याचं गुण आहे, तू चांगला लीडर होशील, पण शिकून मोठा हो. गुरुजी विद्यार्थ्यांमधला गुण नेमका हेरायचे आणि त्यांचा कसा सर्वांगीण विकास करता येईल याचं गणित मांडत बसायचे. एकदा वर्गात त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला तुम्ही मोठं झाल्यावर कोण होणार हा प्रश्न विचारला होता. का कुणास ठाऊक मी त्यांना विचारलं, गुरुजी सगळ्यात मोठा साहेब कोणता? गुरुजींनी कमिशनर असं उत्तर दिलं. मग मी गुरुजींना विचारलं, गुरुजी मी कमिशनर होऊ शकतो का? सगळ्या वर्गात हशा झाला. पण गुरुजींनी सर्वांना खडे बोल सुनावले व माझं कौतुक केलं. ते म्हणायचे, स्वप्न पाहायचं तर खूप मोठी उंची गाठण्याचं तुम्ही गाठलेली उंची ही तुम्ही कुठून सुरुवात केली या मापकानं मोजली जाते. उच्च ध्येय ठेवायचं, आकाश गाठायचं, स्वप्न पाहायची, स्वप्नांना वास्तवात उतरवण्यासाठी जिद्द ठेवायची, त्याला प्रयत्नांची जोड द्यायची, मग काय तुम्ही देशाचे राष्ट्रपतीच काय जगाचं नेतृत्व सुद्धा करू शकता. त्यांचे शब्द सुनामीप्रमाणे ऊर्जेची लाट घेऊन यायचे.
अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील.